श्री श्रीपाद श्रीवल्लभ संक्षिप्त चरित्रामृत अध्याय 23वा. शिवयोगी भक्तमहिमा, शिवपूजा रहस्य विवरण. शंकरभट्ट व गुरुदत्त श्रीपाद प्रभूंची आज्ञा घेऊन निघाले. कृष्ण युवल बुड्डीतून प्रयाण करीत असताना धर्मगुप्तांची भेट झाली. त्यांनी श्रीपाद प्रभूंच्या 11व्या वर्षातील लीला सांगण्यास सुरुवात केली. धर्मगुप्त म्हणाले, अरे शंकरभट्टा, एकदा पीठिकापुरमला एक शिवयोगी आला. तो देहभान हरपलेला अवधूत होता. तो सतत ओम नमः शिवाय मंत्राचा जप करीत होता. शिवयोग्याला सूर्यचंद्र शास्त्रींनी श्रीपाद प्रभूंच्या घरी नेऊन दर्शन भोजन करविले. श्रीपाद प्रभूंनी त्यांना शिवशक्ती स्वरूपात दर्शन दिले की त्याला समाधी स्थिती प्राप्त झाली. अशा अवस्थेत तो 3 दिवस होता. त्यानंतर श्रीपादांनी स्वहस्ते त्याला जेवू घातले. शिवाची मूर्ती पूजेसाठी कोठेच नसते. शिवलिंग आत्म्यात तेवणारे ज्योतिस्वरूप असून सिद्धी प्राप्त झाल्यावर निर्मल मनस्वरूपात असणारी निर्मलता म्हणजे स्फटिकलिंग. आपल्या शरीरातील मेंदूला ज्ञान मिळवण्यास सहकार्य करणारा रुद्र नसून मानेपासून नाडी रूपात मानेच्या खालपर्यंत व्याप्त असणाऱ्या नाड्यांना रुद्रजटा म्हणतात. शिवप्रभू भिक्षाटन करून जीवाची पापकर्मे हिरावून घेतात. चित्त म्हणजे मन आणि अंबर म्हणजे आकाश. आकाश रूपात असणारा तो चिदंबर. पंचज्ञानेंद्रिये, पंचकर्मेंद्रिये आणि मन मिळून एकंदर 11 रुद्र आहेत. यालाच एकादश रुद्र म्हणतात. शिवाचे उमामहेश्वर रूप नित्यप्रसन्न रूप आहे. त्रिगुणांचे भस्म करून घेतलेले रूपच त्रिपुरांतक रूप आहे. ज्ञाननेत्र हाच शिवाचा तिसरा नेत्र आहे. शिवाच्या जटाजटातून परमपावन गंगामाता उगम पाहून ती सृष्टीला सुजलाम सुफलाम करते. नंदीश्वर धर्मस्वरूप आहे. योगस्थितीमुळे उद्भवलेल्या कामवासनेमुळे स्त्री पुरुष भेद नाश पाहून एकत्व स्थिती प्राप्त होणे हे अर्धनारी नटेश्वर रूप आहे. शिवपूजा रहस्य गुरुकटाक्ष असेल तरच समजते. श्रीपाद प्रभू म्हणाले, माझा संकल्प अमोघ असून मुंग्या जशा अगणित संख्येत असतात तसेच माझे लक्षानुलक्ष भक्त आहेत. कोण, किती जण, कोठून किंवा कशा प्रकारे येणार हे मीच ठरवतो. पिठिकापूर येथे वास्तव्य केल्यानंतर श्रीपादांच्या संस्थानाचे दर्शन सर्वांनी केलेच पाहिजे. माझा अनुग्रह जे योग्य शिष्य आहेत त्यांनाच होऊन त्यांच्यावर मी अमृतवृष्टी करीन. अयोग्य व्यक्तीला माझे दर्शन मृगजळासारखे वाटेल. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. श्री गुरुदेव दत्त.